सांगोला पोलिसांकडून एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. सांगोला तालुक्यातील शिवणे हद्दीत एका मंगल कार्यालयामध्ये नव्वद हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या गंठनची चोरी झाली होती. त्याचप्रमाणे सांगोला येथून महिंद्रा कंपनीचा एक ट्रॅक्टरही चोरीला गेला होता. हे दोन्हीही मुद्देमाल ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका टोळीला अटक केली आहे. नईम अमीर तांबोळी, राहणार दिघंची, सध्या सांगोला, तसेच सोहानी पिराजी सावंत, राहणार सांगोला अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतमकुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, सांगोल्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Aslam Kazi, police Naik Babasaheb Patil, police Naik Laxman Waghmode यांच्या टीमने केली आहे. सांगोला पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या गुन्ह्यांचा तपास करण्यात पोलिसांना यश आले असून गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी पोलिसांकडून कठोर पावले उचलण्यात येत आहेत.